तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अक्षराने ओंक्याला फोन केलेला असतो आणि म्हणत असते की thank you बरं का. त्यावेळेस ओंक्या म्हणतो की अधिपतीला म्हणा. तर अक्षरा म्हणते मला त्यांनाच thank you म्हणायचं होतं. आणि मग लगेचच ओंक्या फोन काढतो आणि अधिपतीच्या कानाला लावतो. तर अक्षरा तिकडून म्हणत असते की आता आमच्यात अंतर निर्माण झालं आहे, पण आम्ही मनाने अंतर नाही दिले एकमेकांना, आम्ही अजून मनाने खूप जवळ आहोत. आणि हे सगळं अधिपती ऐकत असतो आणि त्याला अक्षराचं बोलणं खूपच भावलेलं असतं. तर इकडे भुवनेश्वरी वकिलाकडे आलेली असते आणि म्हणत असते की आम्हाला त्यांचं उत्तर नको आहे, आम्हाला काडीमोड हवा आहे, काडीमोड, असं आपल्याला पाहायला भेटतंय. तर आता ही भुवनेश्वरी अक्षराकडून खरंच घटस्फोट घेती हे आपल्याला येणाऱ्या भागामनात पाहायला भेटेल.